या भागात अगदी सुंदर असे सह्याद्री पर्वत दिसतात आणि हा भाग भीमनगर भाग आहे. इकडे क्रांतिस्तंभ आहे. या क्रांतिस्तंभाची उंची आहे 52 फूट आणि याच्या अगदी तळाशी आहे बाबासाहेबांच्या अस्थी, महामानव Dr. Babasaheb Ambedkar यांच्या अस्थी. महाडमध्ये जेव्हा चवदार तळे पाहण्यासाठी येतात तेव्हा इकडेही या, ही जागा तुम्हाला तुमचा इतिहास दाखवेल. किती कष्ट सोसावे लागले बाबासाहेबांना हे सगळं करण्यासाठी. विचार करा, त्या काळामध्ये कोण धाडस करेल मनुस्मृतीसारखा ग्रंथ दहन करण्याचं, पण बाबासाहेबांनी केलं. कोणासाठी केलं? आपल्या सर्वांसाठी. का केलं? कारण त्यात स्त्रियांना, शूद्रांना कुठलेच अधिकार देण्यात आले नाही. कदाचित आपल्याकडे असे ग्रंथ असते जे खरंच इक्वॅलिटीवर असते, ज्यामध्ये सगळे समान असते, सगळ्यांना आधीपासूनच सगळे अधिकार असते, ज्ञानाचा अधिकार, पैसे कमावण्याचा अधिकार, संपत्ती अर्जित करण्याचा अधिकार. तर मग आता हे सगळं झालंच नसतं. आता जे आपण पाहतो आहोत की श्रीमंत खरं तर पिढ्यानपिढ्या जे श्रीमंत राहिले आहेत, खरं तर आता जे अनेक लोक म्हणतात की SC, ST, OBC यांना जसे शिक्षणामध्ये आरक्षण आहे तर सगळ्यांना करा किंवा हे बंद करा. सो त्याचं मूळ काय आहे ना, ते पुराण काळामध्ये सगळे अधिकार फक्त त्यांच्याचकडे होते, सवर्णांकडे, आणि मग त्यामुळेच ही जी सगळी तफावत राहिली आहे ती भरून काढण्यासाठी खरं तर संविधान आलं, आरक्षण आलं. छोट्या छोट्या गोष्टी आहे, अभ्यास केल्यास कळून येईल आणि ते केल्यानंतर आपण असे मूर्खासारखे वक्तव्य नाही करणार. चला, या क्रांती स्तंभाला, या क्रांतीभूमीला वंदन करा आणि महाडमध्ये कधी आलात तर इकडे नक्की या. हां.